माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी म्हणाली बॉडीगार्ड हा माझ्या लोकांपासून मी मला काय भीती आहे माझ्याच लोकांमध्ये मी तर काय उपयोग मला बरोबर का नाही म्हणून मी आहे आणि मी इथेच आहे मी कुठे नाही पण जसं मी तुम्हाला सांगितलं ह्या मातृभूमीला तुमची गरज आहे ह्या मातृभूमीला एक ठेवा तुम्हाला माहितीये परवा चार हुतात्मा दिवस आपलं चार हुतात्मा माहितीये का नाही चार हुतात्मा धर्माचे जातीचे होते पण त्यांनी रक्त व्हायला नाही देशासाठी तो जवान जेव्हा तिकडे काम करतो काश्मीरला आणि जेव्हा त्याच्या छातीत गोळ्या मारतात पाकिस्तानकडून तेव्हा तो संरक्षण कोणाचं करत असतो एका धर्माचं करतो एका समाजाचं संरक्षण सा करतो देशाचं संरक्षण देशा करतो मग जेव्हा आपण धर्म जातपात करतो तेव्हा अपमान त्या जवाना शहीद जवानाचा होतो त्या चार हुतात्म्यांचा अपमान होतो जेव्हा आपण असं करतो तेव्हा राजकारणात ह्याचा विचार कधी करणार म्हणून छान जो विनंती करते मतपन, तुम्छा मला एवढा मी हा जोडून मत पण कधी तुमच्या समोर येणार पण ह्या वेळेस मला तुमच्याशी बोलावं प्लीज माझ्या देशाला वाचवा माझ्या देशाला माझ्या मातृभूमीला तुमच्याच हातात आहे कोणता पंतप्रधान वाचू शकणार नाही उलट तोच तेच बिघडवताय ते सांगते तेच बिघडवत आहे म्हणून तुम्हाला हवाले वतन असं सगळं काही तुमच्या हातात आहे महागाई महाबईवाडीए जीएसटी वाढली पाणी नाही सोलापुरात सात सात दिवसात धान पाणी येत आहे आय टी पाक अजून आलं नाही विमान अजून उडालं नाही बरोबर का नाही बीडी कारखाने बंद होत आहे पगारी मिळत नाहीये धान पाणी सगळीकडे आणि ह्याला फक्त घोषणाबाजी सुटते त्याच्याबद्दल कोण बोलत नाही आहे हो सोलापूर शहराला दोन दिवसात पाणी द्यायचं आश्वासन द्या आम्हाला तुम्ही बीजेपीचे लोक फक्त भडकाव भाषण भाषण बीजेपी काय काय तेच आमच्या नगरच्या महिलांना पाणी द्या इकडे दोन दिवसातून एकदा घाण पाणी येत आहे कोणीच बोलायला ना तयार नाही आहे कोणी बोलाय तयार शिवाय काँग्रेस कोण कौंग बोलत पाच पाचीत पाची आमदार बीजेपीचे येतात सोलापुरात मध्ये घोटाळा करतात आणि आपण गप्पा असतो का का स्वतःला त्रास करून घेतात घेतात जेव्हा काँग्रेस होती तेव्हा कारखाने वाचलेले बेरीच्या कामगारांचे जेव्हा काँग्रेस होती तेव्हा तुम्हाला पेन्शन मिळत होत काँग्रेस होती तेव्हा सिलेंडर फक्त आठशे रुपये आता संजय गांधी निराधारखंड बंद झालं फक्त लाडकी भाई ते पण बंद होणार त्या लाडकी बहिणीमुळे तुम्ही मतदान केलं ते ना ती लाडकी बहीण पण सावत्र बहीण झाली एक सांगा पैसे घेऊन पैसे घेऊन पैसे घेऊन काय तुम्हाला संरक्षण मिळणार आहे पैसे घेऊन तुम्हाला आत्मविश्वास मिळणार आहे पैसे घेऊन तुम्हाला आनंद दोन दिवसासाठी मग फार मान नचा काय काय उपयोग पैसे घेऊन काय दारू थांबणार आहे बरोबर आहे का नाही पैसे घेऊन काय बिनधास जगायला मिळणार आहे ह्या सगळ्या गोष्टी पैशाने मिळत नाही बीजेपीला वाटत तुम्हाला खरेदी करू शकतात पैशाने मी बोलून बोलून ठाकू आता तुम्हाला समजायला पाहिजे एवढीच तुम्हाला विनंती करते जरा जास्त तरुण मुलांना पण तुम्ही आया हे तरुण मुलं सगळे व्हॉट्सअप बघतात त्यांच्या नादात जातात ते व्हॉट्सअप तर सर्वात वाईट गोष्ट त्याच्यावर फक्त लोकांची भांडणं लावतात आणि जसं मी म्हणाली कत्तरतेच विष पेरतात विष ह्यांनी असं आहे ही जत्रा ह्यांचीच आहे ती जत्रा त्या ता लावलंयच आपल्या कोणा गड्ड्यावर सगळे जातात आपण कोण नाही जात गड्ड्यावर सगळे घेऊन जातो मी पण जाते गड्ड्यावर सगळे आणि का गड्डा सगळ्यांचा गड्डा सगळ्यांचा सोलापूर सगळ्यांचे कोणाला इकडे हक्क नाही त्यांच्याचं आहे आणि त्यांचाच आहे काय म्हणजे काय चाललंय आपल्या देशात वाचवा देशाला एवढीच विनंती करते त्रेचाळीस लाखाच काम करतेस कामाला किंमत द्या तुम्हाला मी कधीच शोधणार नाही माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका